तर बातमी आहे एका तोतया पत्रकाराची. स्पा चालकाकडून लाच घेताना वयोवृद्ध तोतया पत्रकार वाशी पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. एका वयोवृद्ध तोतया पत्रकाराला एका स्पा चालकाकडून 30,000 रुपयांची लाच घेताना वाशी पोलिसांनी रंगेहात पकडलाय. नित्यानंद मिश्रा असे या तोतया पत्रकाराचे नाव असून हा नित्यानंद टाइम्स नावाचा साप्ताहिक चालवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. वाशी येथील अवंतारा नामक एका स्पा सेंटरमध्ये नित्यानंद मिश्रा याने जाऊन स्पा चालकाकडे 40,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. दरम्यान 30,000 रुपयांची लाच घेतानाचा व्हिडिओ वाशी पोलिसांना सापडलाय आणि मिश्रा याला रंगेहात पकडले आहे. पुढील तपास सध्या सुरू असल्याचे वाशी पोलिसांनी सांगितले आहे.